सहारा युथ फाउंडेशनच्या वतीने मास्कचे वाटप. जगावर ओढवलेल्या कोरोना विषाणूसारख्या भयंकर जीवघेण्या आजारामुळे सर्व शाळा आज तागायत बंद होत्या. शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार इयत्ता 9वी पासून पुढील वर्ग भरवण्यात आले आहेत. त्यासाठी सर्व स्तरातील सर्वांची सामाजिक अंतर व कोरोना नियमावली पाळण्याची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने सहारा युथ फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने बुधवार दिनांक 25/11/2020 रोजी मोरणा विद्यालय, कैलासवासी शामराव दाजीराव देशमुख junior college Morgiri, new English school Gokul Dhawade, new English school Natoshi व बाळासाहेब देसाई महाविद्यालय कुसरुंड येथे 1000 विद्यार्थ्यांना मास्कचे वाटप करण्यात आले. त्यावेळी सहारा युथ फाउंडेशनचे विश्वस्त व भागातील सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक वृंद आदी सर्वजण उपस्थित होते.